डॉक्टर वळसंगकरांच्या मृत्यूला जबाबदार कोण? पोलिसांचा तपास मनीषापासून नातेवाईकापर्यंत. घरातील कलह जबाबदार आहे का? अशा अनेक तपासांच्या पैलूची माहिती आज सोलापूर सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित लकडे हे देणार आहेत. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूनंतर पोलिसांनी त्यांच्या सुसाईड नोटवरून सुरुवातीला हॉस्पिटलची प्रशासकीय विभाग सांभाळणारी मनीषा मुसळे माने हिला अटक करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. तर या तपासामध्ये कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. या तपासादरम्यान अनेक चक्रावणारे खुलासे देखील झाले आहेत. त्यामुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्यावर किती दबाव टाकला गेला हे स्पष्ट होते. त्याचबरोबर डॉक्टर वळसंगकर यांच्या एका नातेवाईकाचा देखील सहभाग असल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती आज सदर बाजार पोलिसांकडून देण्यात येणार असल्याचे समजते. त्यामुळे आज दुपारपर्यंत डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूस कोण जबाबदार हे स्पष्ट होणार आहे.